हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. खूप छान छान शुभ सकाळ. आणि आमच्या इथे आज खूप थंडी, आज म्हणजे जशी थंडी पडायला लागली आहे दिवाळीनंतर तशी थंडीच आहे. आणि आमच्या इथे पुढे गंगा आहे, म्हणजे जवळच थोडंसं चालून गेलं की पुढे नदी आहे. तर नदी काठी घर असल्यामुळे खूप थंडी येते. म्हणजे अगदी नदीच्या काठावर नाही आहे, पण अगदी थोडंसं 50-60 पावलं चालून गेल्यानंतर पुढे खूप गंगा आहे, त्याच्यामुळे थंडी वाजते. म्हणून मी आज स्कार्फ कवर केलं आहे डोक्याला. मुलांची सगळी तयारी झाली, मुलांचे टिफिन झाले आणि आता नेमकं मुलांचं व्हॅनवाले काका येणार नाहीये, त्याच्यामुळे अथर्वचे बाबाच त्यांना सोडायला जातील आणि घ्यायला पण जाणार आहेत. आणि आज दिवसभरात काय काय करणार आहे हे पण तुमच्याबरोबर शेअर करणार. चला, मला काल म्हटलं होतं दुकानामध्ये सगळा माल भरायचा आहे. हे बघा, हा सगळा माल आम्ही इथे कव्हर केला. आणि ह्या ज्या कुंड्या आहेत ना, ह्या मालामुळे गेल्या झाकल्या. आता ह्या काही कुंड्या मी इकडे पुढे शिफ्ट करणार आहे. थोड्या वेळाने जरा इथल्या आमच्या मावशी आल्या की थोडंसं जरा त्याला पाणी आणि खत घालून त्या कुंड्या मी पुढे शिफ्ट करून घेणार आहे. आज ते कुठलं खत आणलंय ते पण तुमच्याबरोबर शेअर करणार आहे मी. चला. आणि ही जी फरशी आहे आमच्या इथे खाली जी फरशी दिसते तुम्हाला, ही जुनी फरशी आणि इतकी शहाबादी फरशी आहे, त्याच्यामुळे इतकी गार पडते, इथे पाय पण ठेवला जात नाही. घरात पण आमच्या अशीच फरशी होती, पण याच्यावरती आम्ही कार्पेट लावून घेतलं, त्याच्यामुळे मग थंडी जास्त जाणवत नाही. आज मला घरात घालायच्या स्लीपर पण आणायच्या आहेत. बघा, आणि आता हा चाललाय शाळेत, यांचं झालंय आवरून. हा आमचा गणपती, ए गट्टूमल. हे बघा, आणि या दोघांचे सकाळी उठल्या उठल्या खूप भांडणं झाले, अथर्व आणि ओमकारचे. कशावरून काय माहिती नाही, टिफिनवरून झाले वाटतं, कारण आज दोन वेगवेगळे टिफिन भरलेत. डबा सेमच आहे त्याच्यामध्ये घातलेलं, पण टिफिनचे शेप वेगळे आहेत, त्याच्यावरून काहीतरी भांडणं झालेली आहे. तू चालला का शाळेत? बाय. आता ही मुलं शाळेत गेली की डायरेक्ट दुपारी 3 वाजताच येतील. चला, सकाळचं वातावरण खूप छान असतं, मस्त वाटतं एकदम फ्रेश फ्रेश. आता चहा घेतला आम्ही. आणि आमच्याकडे हा रस्ता जो आहे ना, अगदी रोड टच घर आहे, त्याच्यामुळे रात्री 2, 2:30, 3ला काय होतं, म्हणजे कमीत कमी 3 वाजेपर्यंत फक्त शांतता असते. 3 नंतर मग दुधाच्या गाड्या, भाजीच्या गाड्या हे सगळं चालू होऊन जातं. आणि अगदी रोडला खेटून घर आहे, त्याच्यामुळे मग आम्हाला रात्री खूप त्रास होतो या आवाजाचा काही काही वेळेस. हे बघा, कंटिन्यू गाड्या चालू राहतात आणि दुधाच्या गाड्या तर पहाटे 3लाच चालू होऊन जातात.
हे बघा, आता मुलं जातील शाळेत आणि एक एक काम आवरून घेते आणि मग बोलते तुमच्यासोबत. हे बघा, मी तुम्हाला म्हटलं ना की हा जो पाचोळा आहे हा थोडा थोडा करून आम्ही इथे जाळून टाकणार आहे, कारण एवढा मोठा भारा त्या पालापाचोळ्याच्या गाडीत पण मावत नाही. तो माणूस म्हणाला की 3-4 दिवसांनी मी येईल परत, तोपर्यंत एवढा पसारा कुठे ठेवणार. आणि एवढे पालापाचोळा ठेवायचा म्हणजे परत त्याच्यामध्ये एखादं किडा म्हणा किंवा जनावर म्हणा जायची भीती वाटते म्हणून. आणि मग इथेच काल मावशींनी जाळला. आता हे सगळं झाडून स्वच्छ करणार. आणि हे बघा, ही तुळस मी आणली होती, कृष्ण तुळस. हे बघा, नर्सरीमधनं डायरेक्ट 10-12 रोपं घेतली आणि एकाच कुंडीत लावून घेतली, म्हणजे जर वाढलं की त्यांचं असं छान बुश टाईप होईल, बंच तयार होईल. तर हा पाचोळा मी मावशींना म्हटलं की थोडा थोडा करून इथेच तुम्ही जाळून टाका, म्हणजे मग कसं बरं पडेल. हे बघा, ती झाडं किती छान दिसत आहे खिडकीला. चला, हे बघा, ही जी आमच्या समोरची जी शाळा आहे ना, एवढी मोठी शाळा बांधली. आधी खूप जुनी इमारत होती इथे, मग ती त्यांनी डेव्हलप केलं आणि छान बांधली. आणि खालचे जे गाळे दिसत आहेत ना, इथे सगळ्या बँका आहेत. UCO bank, Thane Janata bank, Samarth bank, या सगळ्या बँका आहेत. हे बघा, मोठी शाळा बांधली त्यांनी आता, रुंठा हायस्कूल, नाशिकची सगळ्यात जुनी शाळा ही आमच्या समोरच आहे. आणि या शाळेची सकाळी बेल झाली की आम्हाला ऐकायला येतं. 7:10 बरोबर ही शाळा भरते. याची मधली सुट्टी होते त्याची पण बेल ऐकू येते. या शाळेतलं राष्ट्रगीत सगळं सगळं आम्हाला ऐकायला येतं आणि छान वाटतं खूप सकाळी. हे बघा का हो?
बोला, गुड मॉर्निंग. आता मुलांना शाळेत सोडायला चाललो आहे, थोडा उशीर झालाय, परत भेटूया.
हा हा,
टाटा.
<laughs> ते चालले आज सोडायला, आज काही व्हॅन नाहीये. हे बघा, चला आता घरात आल्यात पोळ्या करायला मावशी, आणि मग आता ते सगळं आवरून घेते. सगळा पांघरुणांचा पसारा पडलेला आहे सगळा घरामध्ये, इतका पसारा असतो. शाळेत मुलं चालले की सकाळी अंग पुसले टॉवेल, त्यांचे घालायचे कपडे, पांघरुण, रुमाल, बापरे, स्वेटर. आणि आता थंडीमध्ये ते एवढे मोठे मोठे ब्लँकेट घड्या करायचं सुद्धा <laughs> जीवावर येतं. हे बघा, आता यांचे पुढे बसण्यावरून सुद्धा भांडणं होतील. आता तो लहान खूप आगाव आहे, तो बसला पुढे आणि हा बसेल मागे, याच्यावरून सुद्धा यांचे आता भांडण होतील या दोघांचे. चालला का? बाय. आता गाडीतून बाय बाय करतोय. हा काय?
हे त्याचं राहील त्याला म्हणा.
ए टिफिन बॅग आणि दप्तर घे. चला, हे बघा चालले आता सोडायला आणि मग नंतर बोलते मी तुमच्यासोबत.
सकाळ झाली की दुकानात गिराईक चालू होऊन जातात, कस्टमर. कोणाच्या झेरॉक्स, कोणाच्या प्रिंट, कोणाला काय हवं असतं. चला, हे बघा, हा सगळा पसारा आता आवरायचा आहे. स्वेटर, हे बघा, सगळं अस्तव्यस्त पडलेलं आहे. हे सगळं आता क्लीन करणार. ब्लँकेट, हे बघा. आणि मग बोलते तुमच्यासोबत. आता आमच्या मावशी आल्या कामाला, त्यांना म्हटलं यातला थोडा थोडा पाला पाचोळा इथे उचलून टाका आणि जाळून टाका म्हणून. त्यांना म्हणते आता जाळून टाका. आणि तो भारा उचलताना फार भीती वाटते, त्याच्या खाली काही आहे का काय. हे बघा, मावशी आल्या आहेत, त्यांना म्हणते आता थोडा थोडा टाका मावशी, टाका जाळून थोडा थोडा. हाताला कापड वगैरे घेता का? अशी पिशवी कापडाच्या साहाय्याने उचलून घेता? असं कापडाने भरून घेता का दोन्ही हातात कापड धरून? गाडी आहे फक्त, जरा जपून तिकडे घ्या थोडं. पुढे घेऊ का गाडी? भारा जाळून टाकला ना एकदा की तो पसारा कमी होईल. आणि काय होतं, या पाल्याचा ना एक विशिष्ट वास येतो. ओला होता पाला तेव्हा येतच होता वास, आणि असाही वास येतोच त्याचा. त्यामुळे म्हटलं जरा जाळून टाकला म्हणजे बरं. आणि ती गाडी येणार कधी, किती दिवस वाट बघणार ना त्या गाडीची. आणि ती रेग्युलर काय 2-3 दिवस येणार नाही, 3-4 दिवस लागतील त्याला. आणि याचा पाला जर वाळलेला आहे तर मग जळून जाईल, मग जाळून टाका. हे बघा, तो पाला दिला पेटवून. आता थोडा थोडा पेटवावा लागतो, कारण काय होतं, हे शेजारी हॉस्पिटल आहे आणि हे दोन्ही मॅटर्निटी हॉस्पिटल असल्यामुळे तिथे छोटी बाळं असतात, मग जास्त धूर करून वगैरे आपल्यामुळे कोणाला त्रास नको व्हायला त्या बाळांना. दिवाळी होती तरी पण मुलांनी इथे फटाके उडवायला मी सांगायची की नको, ती छोटी बाळं असतात ना ती दचकतात, म्हणून मग इथे आम्हाला खूप जपून काम करावं लागतं. आणि हे जे बोर्ड वगैरे आहेत ना इथे, बॅनर वगैरे, हे सगळे फ्लेक्स बोर्ड आहेत, तिथे आम्हाला जाळता येत नाही, कारण जाळलं की ते बोर्ड पण सगळे जळून जातात. त्याच्यामुळे पाला टाकला जाळून, का वारं आहे ना गार, म्हणजे सगळं उडून जातंय हळूहळू. एवढा सगळा भारा आता जाळून टाकणार. आताच आमचा नाश्ता झाला, मस्त पोहे केले होते नाश्त्याला.
मावशींना म्हटलं तुम्ही पण नाश्ता करून घ्या. आता हा पाला जाळून घेते आणि थोडं बाहेर जायचंय, ते पण तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. चला, जाळल्याचं सगळा धूर धूर झालाय आणि ते सगळं राखेचे कणकण उडालेत. आई गं, ते धुरानी डोळ्यांना खूप त्रास होतो. बापरे, सगळं उडालंय. त्यांना म्हटलं थोडं थोडं करून जाळूनच टाका, ठेवूच नका, परत संध्याकाळला नकोच. सगळं धुरानी सगळं घाण झालंय. चला, आता माझं सगळं आवरून झालंय आणि आज केस असेच मी वरती बांधले, कारण हे थंडीमुळे केस खूप ड्राय होतात आणि असे भुरभुरीत होतात केस खूप. तर म्हटलं जाऊन नर्सरीतून झाडं घेऊन येऊया. अथर्वाचे बाबा म्हणाले की आपण थोडीशी फुलझाडं वगैरे लावू, म्हणजे अंगण तर आता सगळं साफ केलंय, मग अशी तुम्हाला दाखवलं. आणि म्हटलं तिथे आता झाडं लावून घेऊया छान, म्हणजे अंगण पण आपलं मेंटेन राहतं, फ्रेश वाटतं आणि छान वाटतं. तर झाडं घेऊन येऊ म्हटलं थोडीशी. आणि त्या नर्सरीमध्ये रिझनेबल रेटमध्ये झाडं मिळतात आणि कसं फ्रेश वाटतं आपल्याला थोडंसं, म्हणून झाडं पण कुठून घेणार आहे. आणि किती छान छान झाडं तिथे व्हरायटी आहे. तुम्हाला लागली तर तुम्ही पण घ्या. मी तुम्हाला तिथे त्या मॅडमशी ओळख करून देते. आणि चला मग बघा, मी आलेली आता इथे नर्सरीत. व्हरायटी ऑफ झाडं इथे आहेत आणि ही पलाश नर्सरी आहे. हे बघा, सुंदर अशी झाडं आहेत, खूप छान छान व्हरायटी दाखवतात. बघा, हे बघा, आता इथून मी झाडं घेते मस्तपैकी. आणि प्लांटेशन करायला पण दुपारी माळी येईलच, ते पण व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करणार. हे बघा, खूप जास्त पसारा नाही होणार अशी झाडं घेणार आहे मी. मस्त. चला आता झाडं घेते आणि मग बोलते तुमच्यासोबत. हे बघा, व्हरायटी झाडं आहेत.
ही तुळस, खूप मोठी नर्सरी यांची. बघ, केळीची झाडं तर किती मोठी मोठी आहेत आणि व्हरायटी ऑफ प्लांट्स आहे त्यांच्याकडे. पलाश नर्सरी म्हणून. इथून मी झाडं घेते. इंडोरची तर झाडं मी थोडीशी लावली, तुम्हाला दाखवली. आता आउटडोअरसाठी घेणार, ती पण तुमच्याबरोबर शेअर करते. बरीच झाडं घेतलीत मी आता इथून. एवढे झाडं घेतलेत बघा. हे बघा, ही समोर जी दिसते ती अथर्व ओंकारची शाळा आहे. आणि मी आले आता अथर्व ओंकारला घ्यायला, कारण नर्सरीत मला उशीर झाला. म्हटलं जाता जाता त्यांना घेऊन जाऊ. हे बघा, ही दिसते ही समोरची शाळा आहे. आणि आता शाळा सुटेलच 10 मिनिटात. दुपारी माळी येऊन सगळी झाडं पण लावून देईल. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, झाडं कोणती कोणती आणली आहेत, हे बघा आता सगळी रिक्षेमध्ये झाडं ठेवलेली तिथे मागे पण. आणि कोणती कोणती झाडं कशी कशी लावणार हे पण तुमच्याबरोबर शेअर करणार आहे मी. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कळवा. अगदी छोटासा व्हिडिओ होता. आणि आता मुलांची शाळा सुटेलच, त्यांना घेऊन मी घरी जाते. तो माळी आल्यानंतर झाडं कशी लावणार ते पण तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye.